तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आजच्या ठळक बातम्या, ब्रेकिंग न्यूज, आत्ताच्या घडीच्या बातम्या आहेत. बघा, एक मे दोन हजार चोवीस गुरुवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. बातम्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्या, योजनाविषयक माहिती, शासन निर्णय जाणून घेण्यासाठी टीच विथ प्रतिभा या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर आता वेळ वाया न घालता आजच्या ब्रेकिंग न्यूजला सुरुवात करूया. इथे तुम्ही पहिली बातमी बघू शकता. वाद कोविशिल्ड वादात अन कोविन प्रमाणपत्रावरून मोदीचा फोटो गायब, लोकांच्या प्रश्नावर आरोग्य मंत्रालयाचं उत्तर. तर बघा, कोरोनावर भारताचा विजय अशा अपयशाच्या वाक्यासह मोदीचा फोटो या प्रमाणपत्रावर छापण्यात आला होता. द हिंदूने दिलेल्या वृत्तपत्रानुसार आता एकत्रितपणे भारत कोविड नाईन्टीनला हरवेल हे वाक्य जरी ठेवलं असेल तरी. तर बघा पुढची, धर्माच्या आधारावर आरक्षण आम्हाला मान्य नाही, शरद पवारांनी स्पष्ट केली भूमिका, म्हणाले. तर बघा, आज कोल्हापूर दौऱ्यावर असताना शरद पवारांनी सकाळी पत्रकार परिषद घेतली, त्यावेळी त्यांनी हे या संदर्भात भूमिका स्पष्ट केलेली आहे. पोलीस भरतीच्या सतरा हजार चारशे एकाहत्तर जागांसाठी सतरा पॉईंट एक शहात्तर लाख अर्जांचा ढीग, जूनपासून मैदानी चाचणी, डीएड बीएडसह अभियंत्याचेही अर्ज. नंतर बघा, प्रदूषणमुक्त हवेसाठी राष्ट्रीय शुद्ध हवा कार्यक्रमाची प्रभावीपणे अंमलबजावणी करणार, मोहोळांनी पुणेकरांना दिली ग्वाही. त्यानंतरची न्यूज बघा, विदर्भात अवकाळी पावसाने आंबा, भात आणि टोमॅटो पिकाचे नुकसान, जिल्हा प्रशासनाचा प्राथमिक अहवाल सादर. नंतरची न्यूज बघा, नाशिकमध्ये महायुतीचा उमेदवार कोण असे असताना शांतिगिरी महाराजांच्या अर्जावर शिंदे शिवसेना असा उल्लेख, परंतु सेनेने शांतिगिरी यांना एबी फॉर्म दिला नसल्याचे स्पष्ट केले. त्यानंतरची न्यूज बघा, धक्कादायक, कोरोनावरील या लसीमुळे होऊ शकतात साईड इफेक्ट्स, कंपनीने स्वतःच दिली कबुली. नंतर बघा, भारतीय रिझर्व्ह बँकेचे माजी गव्हर्नर रघुराम राजन म्हणाले की भारताचा वास्तविक विकास दर आठ पॉईंट आठ ते आठ पॉईंट पाच टक्के नाही तर तो सहा ते सहा पॉईंट पाच टक्क्याच्या आसपास असू शकतो. दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित देश होण्यासाठी भारताला नऊ ते दहा टक्के विकास दराची आवश्यकता असेल, असेही ते म्हणाले. नंतरची न्यूज बघा, तुमच्याकडे दहा एकर शेती असेल तर पाच एकर शेती काँग्रेस हडपणार, कातील पंजा तुमची मेहनत लुटणार, नरेंद्र मोदींची काँग्रेसवर जोरदार टीका. पोलीस भरतीच्या सतरा हजार चारशे एकाहत्तर जागांसाठी सतरा पॉईंट शहात्तर लाख अर्जाचा ढीग, जूनपासून मैदानी चाचणी, डीएड बीएडसह अभियंत्याचे अर्ज. आता कुणीही तुमच्या व्हॉट्सअप डीपीचा स्क्रीनशॉट घेऊ शकणार नाही, आलंय हे मस्त फीचर, डीपीचा होणारा गैरप्रकार लक्षात घेऊन तयार केले हे नवीन फीचर. नंतरची न्यूज बघा, एक पेन ड्राईव्ह दोन हजार नऊशे शहात्तर व्हिडिओ, माजी पंतप्रधान एच डी देवेगौडा यांचा नातू प्रज्वल रेवन्ना सेक्स स्कँडलच्या वादात अडकला, ऐन निवडणुकीत देशच हादरला. तर ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या, ब्रेकिंग न्यूज. अशाच महाराष्ट्रातील बातम्या, ब्रेकिंग न्यूज जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.